दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगड जिल्ह्यात सध्या शेकडो गावे, आदिवासी वाड्यापाड्यांना भीषण पाणी टंचाईच्या झळा जाणवत आहेत. पाणी स्रोत अपुरे पडत असल्याने महिला वर्गाची पाण्यासाठी दाही दिशा अक्षरशः भटकंती सुरू आहे. रोह्यातील कुंडलिका नदी लगतची 26 गावे पिण्याच्या पाण्यासाठी पराकोटीचा संघर्ष करीत आहेत. पिण्याच्या पाण्यासाठी महिला आंदोलक आक्रमक झाले असून त्यांनी प्रशासनाला जाब विचारला. यासाठी महिला तहसील ऑफिसवर धडकल्या होत्या. आम्हाला पाण्यापासून वंचित ठेवण्यात आले, याला जबाबदार कोण? कोट्यवधींचा निधी येतो जातो कुठे? प्रशासनाकडे वारंवार अर्ज विनंत्या करून केराची टोपली दाखवली जाते. आम्हाला पाणी मिळेपर्यंत आम्ही आमचा लढा सुरूच ठेवू, भविष्यात हा लढा अधिक तीव्र करू, असा इशारा संतप्त आंदोलक महिलांनी दिलाय. रोहा एमआयडीसीतील रासायनिक सांडपाण्याने कुंडलिका नदी दूषित झाली असल्यामुळे एमआयडीसीने महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या सहाय्याने 26 गावांसाठी पाणी पुरवठा योजना कार्यान्वित केली होती. मात्र या वाहिनीवर असंख्य ठिकाणी पाणी चोरी होत असल्याने गेली 14 वर्षे 26 गावे पाण्यापासून वंचित आहेत. मात्र आता पाणी मिळाल्याशिवाय आमरण उपोषण सोडणार नाही, अशी भूमिका या गावातील महिलांनी घेतली आहे.
आमची भूमिका अशी आहे की सुरुवातीचं गाव हे आमचं खारापटी आहे, तिथेच जर पाणी येत नाही आणि शासनाने वेळोवेळी करोडो रुपये खर्च करून ही योजना अंमलात आणलेली आहे, तीही पूर्ण नाही. त्याच्यामुळे आम्हाला आता महिलांना डोक्यावरून हंडा उतरवायची वेळ आलेली आहे. त्यामुळे आम्ही इथे आमरण उपोषण करायला बसलेलो आहोत. त्यामुळे शासनाने, MIDCनी आणि MGP अधिकाऱ्यांनी आमच्याकडे लक्ष द्यावं आणि जे मेन लाईनवर जी आमची लाईन आहे त्याच्यावर जे अनधिकृत कनेक्शन आहेत ते त्वरित काढावे. आजच्या सुरुवात केली तरी आम्ही त्यांना सपोर्ट करतो, पण त्यांनी आमच्या या मागण्या पूर्ण कराव्या, नाहीतर आम्ही आमरण उपोषण करायला आता बसलेलो आहोत. त्यामुळे या सगळ्यांनी दक्षता घ्यावी. आज आम्ही त्यांना सांगणार आहोत की आमचं जे पाणी आहे, जे खारापटी पासून ते धोंडकार पर्यंत म्हणजे 26 गावं त्याच्यामध्ये येत आहेत, ते स्टार्टिंग टू एंड पर्यंत पाणी गेलं पाहिजे. ह्या भूमिकेसाठी आम्ही इथे ठाम बसलेलो आहोत. आमचं नियोजन हेच, आता आमरण उपोषणच आम्ही इथे बसणार, हेच आमचं नियोजन आहे, जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत.
वर्ष होऊन गेली आमचा हा लढा चालू आहे आणि आता 26 गावातल्या सगळ्या बायकांनी मिळून ठरवलंय की आता हा लढा आम्ही अंतिम टप्प्यापर्यंत नेणार. आम्हाला आमरण उपोषणाला बसायची वेळ का आली आणि ही वेळ येण्यासाठी कोण जबाबदार आहे? आम्ही कितीतरी वेळेस त्यांना आवेदनं दिली, पत्र दिली, स्वतः जाऊन भेटलो, पण एकाही आमच्या निवेदनाला या आपल्या प्रशासनानं कुठल्याही बाबतीमध्ये उत्तर दिलेलं नाहीये.
एकदा झालं, दोनदा झालं, आम्ही जवळजवळ 4 महिने त्याच्या मागे पाठपुरावा करतोय. बरं, त्यामागे पैसा खर्च होत नाहीये का? असंही नाही. आतापर्यंत जवळजवळ अख्ख्या तालुक्यामध्ये म्हणाल ना 250 ते 300 कोटी रुपये खर्च झालेले आहेत. मग हे पैसे कोणाचे आहेत? हे आमच्या सर्वसामान्य जनतेचेच आहेत ना. आम्ही जो टॅक्स भरतो तोच टॅक्स इथे वापरला जातोय. मग या टॅक्स मागे जे पैसे वापरले जात आहेत, पाण्यासारख्या मूलभूत गोष्टीवरती जर आम्हाला न्याय मिळत नसेल, गावागावामधल्या बायकांच्या डोक्यावरचा हंडा जर उतरत नसेल, तर आम्ही न्याय मागू नये का? आणि मागायचं तर कोणाकडे? किती वेळेस गेलो तरी ते उत्तर द्यायला तयार नाहीयेत. प्रशासन जबाबदारी घेणार आहे का नाही? प्रत्येक वेळेस ह्याने त्याच्याकडे बोट दाखवायचं, त्याने याच्याकडे बोट दाखवायचं. MIDC म्हणते MGP कडे जा, MGP म्हणते MIDC कडे जा. एकही जण आपली जबाबदारी घ्यायला तयार नाही. बरं, तहसीलदारांकडे गेलो तर तहसीलदार म्हणतात की आवाक्यातलं हे काम नाही, आमच्याकडे हे नाही आहेत. मग नक्की जायचं कोणाकडे? एकाने तरी याची जबाबदारी घ्यायला हवी. आणि आता आमचा शेवटचं एक आहे की आमच्या 26 गावामधल्या शेवटच्या गावापर्यंत प्रत्येक घराघरात पाणी हे पोचलं पाहिजे आणि ज्या अनधिकृत कनेक्शन आहेत पाईपलाईनला लावलेल्या त्या तोडल्या गेल्या पाहिजे.
Lokshakti लाईव्हसाठी अक्षय जाधव, रोहा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.